मित्रांनो, आपण सातत्यानं येणाऱ्या आगामी मुंबई म्हाडा लॉटरी संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आपण पाहत आहोत आणि जसजशी नवीन नवीन माहिती आम्हाला मिळते म्हाडाच्या म्हाडाकडून किंवा इतर माध्यमातून ती माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या दोन घडामोडी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला आहे, या म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी एक नवीन नियम लागू केला जाणार आहे आणि नेमकं तो नियम काय आहे आणि त्या नियमांतर्गत तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लावा द्यावा द्यावे लागणार आहे हे पाहूया. दुसरी गोष्ट आहे की मुंबईतील वडाळा या ठिकाणी जवळजवळ अत्यल्प उत्पन्न गटासाठी जवळजवळ सत्याऐंशी नवीन सत्याऐंशी नवी घरे उपलब्ध केली जाणार आहेत. दोन्ही बातम्या पाहूया सविस्तररित्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहूया की नेमका अपकमिंग म्हाडाची मुंबई लॉटरी आहे. त्या लॉटरीच्या अंतर्गत वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळे कायदे आहेत. त्या नियमाअंतर्गत आपल्याला अर्ज करावा लागतो अन्यथा आपला अर्ज हा रद्द बातल ठरवला जातो. त्याच्यामध्ये पूर्वीचे नियम आपल्याला माहीत आहे मित्रांनो. हवं तर मी एक वेगळा विषय म्हणजे वेगळा व्हिडिओ बनवेल, नियम काय काय आहेत म्हाडाच्या लॉटरी संदर्भातली. पण आता एक जो काही नवीन नियमाबद्दल मी बोलतोय किंवा नवीन नियमाबद्दल म्हाडाने जे काही अपडेट दिले तो तो अपडेट आहे मित्रांनो पती पत्नीच्या संदर्भात. कारण पती आणि पत्नी दोघांनी एकत्रित फॉर्म भरला तर उत्पन्न जास्त होतं आणि म्हणून कुठेतरी ते उत्पन्न कमी करावं किंवा उत्पन्न कमी व्हावं यासाठी पती पत्नी आपली खरी माहिती लपवत असल्याचं मागील लॉटरीमध्ये दिसून आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये विवाहित असूनसुद्धा अविवाहित दाखवणे किंवा दोघेही एकत्र राहत असताना घटस्फोटित म्हणून दाखवणे किंवा जे कोणी अविवाहित आहेत त्यांच्याकडून कुठलेही डॉक्युमेंट्स न घेणे, अशा वेगवेगळ्या बाबी मागील लॉटरीमध्ये घडलेल्या आहेत. पण आता याच संदर्भात पती पत्नीच्याच संदर्भात एक नवीन नियम लागू केला जाणार आहे. आता हा नियम चार स्थितीमध्ये लागू केला जातो, चारही स्थितीसाठी लागू होणार आहे. पहिलं, तुम्ही अविवाहित आहात तरीही तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यावं लागणार आहे. दुसरं, तुम्ही विवाहित आहात तरीसुद्धा तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे. तिसरं, तुम्ही घटस्फोटित आहात तरी तुम्हाला डॉक्युमेंट सादर करावं लागणार आहे, पुरावा सादर करावा लागणार आहे. आणि चौथं, जर जोडीदाराचा मृत्यू झाला तर अशाही परिस्थितीमध्ये तुम्हाला त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. अशा चार स्थितीमध्ये ही हा नियम लागू केला जाणार आहे. पहिला नियम मित्रांनो, अविवाहित. जर तुम्ही अविवाहित असाल तर पूर्वी असं होतं की ऑनलाईन अर्ज करताना फक्त सिलेक्ट करायचं विवाहित किंवा अविवाहित आणि त्याच्यानुसारच आपण अर्ज करत होतो, कारण ते आपल्या आपल्यानुसार होतं, कारण अविवाहितसाठी कुठलंही डॉक्युमेंट्स लागत नव्हतं. अनेकदा काय झालं की विवाहित असूनसुद्धा अनेकांनी अविवाहित म्हणून दाखवलेलं आहे आणि घरे लाटल्याचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे. म्हणून आता जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला तसं शपथपत्र द्यावं लागणार आहे म्हाडाकडे आणि त्याच्यानंतर तुमचा अर्ज हा फायनली सबमिट होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही अंतिमतः पात्र ठरणार आहात. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही जर अविवाहित असाल तरी तुम्हाला तुमचं घोषणापत्र किंवा तुमचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे.
दुसरं, जर तुम्ही विवाहित असाल तर, जर तुम्ही मॅरिड असाल, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना जर तुम्ही मॅरिड सिलेक्ट केलं तर तुम्हाला लग्नाचा दाखला, लग्नाचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे तुम्हाला सादर करावं लागणार आहे. आणि जर विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्ही सादर करू शकत नसाल तर तुमचं लग्न झालं हे प्रूफ होणार नाही. आणि म्हणून इथे विवाहित जे कोणी अर्जदार आहेत त्यांनी मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही डॉक्युमेंट्स काढले नसतील तर काढून घ्या की तुम्हाला जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही विवाह नोंदणी प्रमाणपत्र जे ग्रामपंचायतमधून, महानगरपालिकेमधून, स्थानिक स्वराज्य संस्थेमधून तुम्ही ते प्राप्त करू शकता. आणि म्हणून ते आत्ताच काढून घ्या, जेणेकरून वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. तिसरं, अर्थातच तुमचा जर डिवोर्स झाला असेल, तुमचा जर घटस्फोट झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला संबंधित न्यायालयाचं डिक्री सर्टिफिकेट जोडणं बंधनकारक करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे तुमचा विवाह तुमचा घटस्फोट झाल्याचं प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. अनेक अनेक मध्यंतरी प्रश्न केला होता मित्रांनो की आमची घटस्फोटाची प्रक्रिया सुरू आहे आणि अशा वेळेस आम्ही कुठल्या अंतर्गत फॉर्म भरावा आम्हाला कळत नाही. विवाहित, अविवाहित, घटस्फोटित किंवा विधूर, विधवा काय लिहायला पाहिजे असा अनेकदा प्रश्न केला गेला. लक्षात घ्या मित्रांनो, तुमचं जर कोर्टामध्ये मॅटर सुरू असेल, जर समजा ही जाहिरात प्रसिद्ध व्हायच्या दिनांकापर्यंत, लक्षात घ्या, त्याच्या अगोदरच्या डेटनुसार जर तुमचा घटस्फोट झाला असेल तरच तुम्ही घटस्फोटित म्हणून काउंट केले जाल. जर जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर जर तुमचा घटस्फोट झाला असेल, नंतर जर न्यायालयाने कागदपत्र दिली असतील तर ते तुमचं ग्राह्य धरलं जाणार नाही. आणि म्हणून कुठेतरी ही बाब लक्षात घ्या, तुमचा जर घटस्फोट झाला असेल, डायव्होर्स झाला असेल तर त्या जाहिरातीच्या अगोदर झाला असेल तरच तुम्ही त्याला ते त्याला मान्यता मिळणार आहे, नाही तर म्हाडामध्ये त्याला मान्यता दिली जाणार नाही. अनेकदा असं होतं की अनेकदा लग घर लागल्याच्या नंतर किंवा घर लागल्याच्या नंतर सुद्धा अनेकदा घटस्फोट घेतात, आम्ही वेगवेगळे राहतो असं दाखवतात, प्रत्यक्षात ते एकत्र राहतात पण दाखवतात वेगवेगळे राहतो, आणि अशा वेळी सुद्धा अनेक जण घरे लाटतात. आणि हे प्रकरण मागील गोरेगाव येथील ठिकाणी उघडकीस आलेलं आहे. अनेकांनी घरे लाटली होती, सत्याऐंशी घरे अशा प्रकारे लाटली होती, जेणेकरून उत्पन्न हे कमी असावं आणि आपण कमीत कमी छोट्या गटामध्ये बसावं असा त्यांचा प्रयत्न होता. म्हणजे उत्पन्न नऊ लाखापेक्षा जास्त आहे आणि त्यांना घर पाहिजे तीन लाखापेक्षा कमी वालं, अशा केसमध्ये अशा प्रकारच्या अनेक घटना घडत आहेत. म्हणून कुठेतरी शासनाकडून हा नवीन नियम लागू केला जाणार आहे. चौथा आहे मित्रांनो, जोडीदाराचा मृत्यू झाला असेल तर, लक्षात घ्या, जर तुमच्या जोडीदाराचा मृत्यू झाला असेल तर तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट तुम्हाला देणं कंपल्सरी असणार आहे. किंबहुना हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला सबमिट करावे लागणार आहेत किंवा जे काही ऑनलाईन व्हेरिफिकेशन असतं त्यावेळेस तुम्हाला ते ओरिजिनल दाखवावे लागणार आहेत. आणि म्हणून अशा केसमध्ये पती पत्नीच्या बाबतीमध्ये जे काही शंका होती त्या शंकेच्या अनुसार हा जो काही प्रश्न आहे, ही जी काही अपडेट आहे ती अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ज्यांना ज्यांना अपकमिंग म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी अर्ज करायचा असतील तर या चारही बाबी लक्षात घ्या आणि त्याच्यानुसारच तुम्ही पुढील प्रक्रिया करा.
दुसरी एक महत्त्वाची घटना मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे याच मुंबईच्या लॉटरीमध्ये अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी नवी कोरी सत्याऐंशी घरे ही समावेश केली जाणार आहेत. ती आता म्हाडाला प्राप्त झालेली आहेत. आम्ही मागील अनेक व्हिडिओमध्ये सांगतो की सध्या घरांच्या सर्वेचं काम सुरू आहे. जेवढी जेवढी घरे तयार आहेत, तयार होत आलेली आहेत, काही दिवसामध्ये तयार आहेत, अशांचा डेटा कलेक्ट करण्याचं काम सुरू आहे आणि जसं जसं ती माहिती येईल तसतशी ती त्याचा समावेश या म्हाडाच्या मुंबई लॉटरीमध्ये केला जाणार आहे. आणि म्हणून अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी सत्याऐंशी नवीन घरे म्हणजे एका वेगळ्या इमारतीमध्ये नवीन घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्यांचा कार्पेट एरिया तीनशे स्क्वेअर फीट असणार आहे आणि किंमत ही साधारणतः चाळीस लाख रुपये असणार असल्याचं नवीन अपडेट मिळालेलं आहे. आता या इमारतीला ओसी आलेली आहे. ही इमारत तेवीस मजल्याची आहे आणि या ठिकाणी सगळी वन बी एच केची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, जी अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी आहेत. आता म्हणून कुठेतरी ही नवी कोरी घरे कशी आहेत, आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे याच्यावर आपण व्हिडिओ पाहणार आहोत. पण मागील लॉटरीचा अनु-, अनुभव बघता मागील लॉटरीमध्ये ज्यांना घरे लागलेली आहेत त्यांचा अनुभव एवढा चांगला नाही आहे. लोकॅलिटीच्या मानाने ते खूप नाराज आहेत. अनेक विजेते आहेत तिथे त्यांना खूप परेशानीचा सामना करावा लागतोय. लोकॅलिटीमुळे त्यांचं राहण्याची इच्छासुद्धा नाही असं अनेकांनी कमेंट्समधून सांगितलेलं आहे. पण जे इन्व्हेस्टर्स आहेत ज्यांना लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची ते मात्र नक्कीच तिकडे, अ, इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की पण अँटॉप हिल वडाळा याच्या व्यतिरिक्त अजून बरीच घरे आहेत जी गोरेगाव या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. बोरिवली आहे, चारकोप आहे, मालाड मालवणी आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध होतील. त्यांचा सर्वे सुरू आहे आणि तीही घरे नव्याने लवकरच मुंबई लॉटरीमध्ये समावेश केली जातील. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आतापर्यंत फक्त अठ्ठ्याऐंशी घरे ही म्हाडाच्या लॉटरीसाठी उपलब्ध झाली होती गोरेगाव पश्चिम या ठिकाणी. आता पुन्हा ही सत्याऐंशी नवीन घरे अत्यल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध झालेली आहेत. तर आता पाहूया की पुढील काही काळामध्ये अल्प अत्यल्प उत्पन्न गटातील घरे वाढवण्याचा म्हाडाचा प्रयत्न असल्याचं समजलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.